सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास तिसरा कुविद्या लक्षण. श्रीराम. ऐका कुविद्येची लक्षणे अतिहीने कुलक्षणे. त्यागार्थ बोलिले ते श्रवणे त्याग घडे. ऐका कुविद्येचा प्राणी जन्मा येऊन केली हानी. सांगिजेल येही लक्षणे ओळखावा. कुविद्येचा प्राणी असे तो कठीण निरूपणे त्रासे. अवगुणाची समृद्धी असे म्हणोनिया. काम क्रोध मद मत्सर लोभ दंभ तिरस्कार गर्वताठा अहंकार द्वेष विषाद विकल्पी. आशा ममता तृष्णा कल्पना चिंता हंता कामना भावना असूया विद्या ईर्षणा वासना तृप्ती लोलंगता इच्छा वांछा चिकित्सा निंदा अनित्य ग्रामणी मस्ती सदा जाणीव अवज्ञा विपत्ती आपदा दुर्वृत्ती दुर्वासना स्पर्धा खटपट आणि चटपट तरे झटपट आणि वटवट सदा खटखट आणि लटपट परमविद्या कुविद्या कुरूप आणि कुलक्षण अशक्त आणि दुर्जन दरिद्र आणि कृपण अतिशयसी आळसी आणि खादाड दुर्बळ आणि लाताड तुटक आणि लबाड अतिशयसी मूर्ख आणि तपिळ वेडे आणि वाचाळ लटके आणि तोंडाळ अतिशयसी नेणे आणि नायके नये आणि न सिके न करी आणि न देखे अभ्यास दृष्टी अज्ञान आणि आदी स्वासी छळवादी आणि दोषी अभक्त आणि भक्तासी देखो शकेना पापी आणि निंदक कष्टी आणि घातक दुःखी आणि हिंसक अतिशयेसी हीन आणि कृत्रिमी रोगी आणि कुकर्मी आचंगुल आणि अधर्मी वासनारमी हीन देह आणि ताठा अप्रमाण आणि फाटा बाष्कळ आणि करंटा विवेक सांगे लंडी आणि उन्मत्त निकामी आणि डुलत भ्याड आणि बोलत पराक्रमू कनिष्ठ आणि गर्विष्ठ नुपरते आणि नष्ट द्वेषी आणि भ्रष्ट अतिशयेसी अभिमानी आणि निमंगळ निसंगळ ओढग्रस्त आणि छळ दंभिक आणि अनर्गळ अतिशयेसी ओखटे आणि विकारी खोटे आणि अनुपकारी अवलक्षण आणि धिक्कारी प्राणीमात्रांसी अल्पमती आणि वादक दिनरूप आणि भेदक सूक्ष्म आणि त्रासक कुशब्दे करू कठीण वचनी, कर्कश वचनी, कापट्य वचनी, संदेह वचनी, दुःख वचनी, तीव्र वचनी, क्रूर निष्ठुर दुरात्मा, न्यून वचनी, पैशून्य वचनी, अशुभ वचनी, अनित्य वचनी, द्वेष वचनी, अनृत्य वचनी, बाष्कळ वचनी, धिक्कारू, कवटी कुटिळ गाठ्याळ, कुटे कुचर नट्याळ, कोपी कुथन टवाळ अतिशयसी, तपिळ तामस विचार, पापी अनर्थी अपस्मार, भूत संबंधी संचार अंगी वसे. आत्महत्यारा, स्त्रीहत्यारा, गोहत्यारा, ब्रह्महत्यारा, मातृहत्यारा, पितृहत्यारा, महापापी पतित. उणे कुपात्र कुतर्की, मित्रद्रोही, विश्वासघातकी, कृतघ्न तल्पकी, नाटकी, अतित्यायी जल्पक, किंत भांडण झगटा कळहो अधर्म नराटी, शोकसंग्रहो चाहड व्यसनी, विग्रहो निग्रह करता. द्व्याड आपेसी ओंगळ, चाळक चुंबक लचाळ, स्वार्थी अभिलाषी ओढाळ, आदत्त जोड आदखणा, शठ शुंभ कातरू, लंड तरमुंड सिंतरू, बंड पाषाण तस्करू अपहार करता. धीट सैराट मोकाट, चाट चावट वाजट, थोट उद्धट लप्पट बटवाल कुबुद्धी, मारे करी वरपे करी दरवडे करी खाणोरी, मैंद भोंदू परद्वारी भुररे करी चेटकी, निशंक निलाजिरा कळभंड, टवण पालवंद घट उद्धट, ठस ठोंबस खट नट जगभांड विकारी, अधीर आळिका नाधारी, अंध पंगू खोकले करी, धोंटा बधिर दमे करी, तरी ताठा न लंडी. विद्याहीन वैभवहीन कुलहीन लक्ष्मीहीन शक्तिहीन सामर्थ्यहीन दृष्टहीन भिकारी, बळहीन कळाहीन मुद्राहीन दीक्षाहीन लक्षणहीन लावण्यहीन अंगहीन विपार, युक्तिहीन बुद्धिहीन आधारहीन विचारहीन क्रियाहीन सत्वहीन विवेकहीन संशयी, भक्तिहीन भावहीन ज्ञानहीन वैराग्यहीन शांतिहीन क्षमाहीन सर्वहीन क्षुल्लकू, समयो नेणे प्रसंग नेणे प्रयत्न नेणे अभ्यास नेणे आर्जव नेणे मैत्री नेणे काहीच नेणे अभागी, असो ऐसे नाना विकार कुलक्षणाचे कोठार, ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा. ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोनी त्यागची करणे अभिमानी थरे भरणे विहित नव्हे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विद्यालक्षण नाम समास तिसरा. श्रीराम.